मनसे व भगवा रक्षक संघटनेची दहीहंडी, नृसिंह गोविंद पथक कुटवाड ठरला मानकरी. हुपरी येथे मनसे व भगवा रक्षक संघटनेतर्फे हुतात्मा स्मारक मैदानावर भव्य दहीहंडी सोहळा उत्साहात पार पडला. यंदाच्या दहीहंडीचा मान कुटवाडच्या नृसिंह गोविंद पथकाने पटकावला. विजेत्यांना दोन लाखांचे पारितोषिक देण्यात आले. सोहळ्याची सुरुवात नगरसेवक दौलतराव पाटील यांच्या हस्ते पूजनाने झाली. सांस्कृतिक कार्यक्रमात मराठमोळ्या लावणीला प्रेक्षकांची दाद मिळाली. उच्च सुरक्षा, प्रकाश योजना व संगीतामुळे कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनसे नगरसेवक मा दौलतराव पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गणेश मालवेकर, भगवारक्षक संघटनेचे अध्यक्ष महादेव पाटील, उमाजी पाटील यांनी नेटके नियोजन केले होते. दरम्यान हुपरीच्या सांस्कृतिक परंपरेत भव्य दहीहंडी उत्सवाचे मानाचे स्थान मनसे व भगवारक्षक संघटनेचे असून आपल्या परंपरेला साजेसा उत्सव साजरा केला आहे. दहीहंडी सोहळ्यास हुपरी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी व माता भगिनींनी उपस्थिती दर्शविली होती. यावेळी महिला वर्गाची स्वतंत्र बैठकीची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमास उद्धव सेनेचे शहर प्रमुख विनायक विभूते, रघुनाथ नलवडे, संभाजी हांडे, स्वाभिमानी पक्षाचे राजाराम देसाई, अशोक बल्लोळे, पद्माकर चौगुले, गुरुप्रसाद पाटील, अतुल नागावकर, सुहास यादव, सतीश निकम, पप्पू निकम, प्रशांत गोट्या पाटील, ऋषिकेश साडी, निलेश वाईंगडे, विजयसिंह खाडे, प्रफुल्ल लाड, महेश इंग्रोळे तसेच सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. या सोहळ्यास विविध पक्षांचे मान्यवर, पत्रकार व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रसंचालन मुबारक शेख, भाऊ खाडे व सागर पाटील यांनी केले.